श्रावण महिना सुरू आहे आणि आज मी अंबरनाथमधील प्राचीनकालीन शिवमंदिर येथे आलेली आहे. माझी खूप दिवसांपासून येथे येण्याची इच्छा होती, आज शेवटी ती पूर्ण झाली. तर सगळ्यात आधी आपण डोंबिवलीवरून अंबरनाथला आलेलो आहोत. तर अंबरनाथ स्टेशनला मी उतरलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला जो सगळ्यात शेवटचा ब्रिज आहे त्या ब्रिजने खाली उतरायचं आहे. म्हणजे रिक्षा पकडण्यासाठी आपल्याला सगळ्यात सोपं जाईल. मी मधल्या ब्रिजने खाली उतरलेली, त्यामुळे मला थोडं चालत पुढे जावं लागलं. हा रिक्षा स्टँड आहे आणि इथे समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसेल. त्याच्या समोरूनच आपल्याला रिक्षा पकडायची आहे. बरोबर समोर रिक्षा स्टँड आहे, तिथे आपण विचारूही शकता अंबरनाथ शिवमंदिरला जायला शेअरिंग रिक्षा कुठे मिळतील. शेअरिंग रिक्षाने आपले प्रति व्यक्ती 20 रुपये असे घेतात. तर हे बघा, काही जण 30 रुपये पण सांगतील तुम्हाला, पण तुम्ही त्यांना सांगा की 20 रुपयेच घेतात म्हणून.
अंबरनाथ शिवमंदिर. बासू, कसा शीट आहे? 20 रुपये ना?
तर नवीन माणूस गेला की काही जण जास्तही पैसे सांगतात. तर आता मी रिक्षात बसलेली आहे, रिक्षा फुल भरलेली आहे आणि आता मी निघालेली आहे जायला. तर आता जवळजवळ मंदिराच्या पोचत आलेलो आहोत. ते बघा, कमानी दिसते आहे आपल्याला मंदिराची. तर रिक्षावाले आपल्याला एकदम मंदिराजवळ नाही घेऊन जात, या कमानीच्या थोडं आतमध्ये सोडतात. तिथून फक्त 2 मिनिटावरच आपल्याला चालत जायला लागतं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपला मंदिराचा जो झेंडा आहे तो फडकताना दिसतोय. बरोबर तिथे समोरच रिक्षावाले सोडतात आपल्याला. तिथून थोडं पुढे आपण चालत जायचं. तर आपण घरून काही फुलं वगैरे आणली नसतील तर आपल्याला इथे हार, बेल, फुलं सगळं काही विकायला असतं, तर ते आपण तिथून घेऊ शकतो.
नाही ना मावशी.
इथे छोटे मोठे आपले खेळणीवाले वगैरे बसलेले असतात, लहान मुलांना थोडी मौज मजा म्हणून. त्यानंतर इथे बघा, शंख वगैरे सर्व विकायला आहेत, रुद्राक्षांच्या माळा आहेत विकायला, रुद्राक्ष आहेत. त्यानंतर पुढे आपण जसजसे पुढे जाऊ तसतशी अशी आपल्याला छोटी मोठी दुकानं आजूबाजूला दिसत जातील. तर हे बघा, इथे आपण हार, फुलं घेऊ शकतो व नारळ घेऊ शकतो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. तर हे बघा, इथे आपल्या प्रसादासाठी नेण्यासाठी आपल्याला कंदी पेढे वगैरेही आहेत. तर हे बघा, इथून मंदिरात जायला आपल्याला 2 छोटेसे ब्रिज लागतात. हा समोरचा आहे आणि मी चालली आहे तो एक पहिला ब्रिज आहे. तर येताना आपण त्या ब्रिजने येऊयात. तर बघू शकता तुम्ही, आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे. तर आपण आलेलो आहोत इथे. तर आता मी बेल आणलेले होते घरून, तरी पण मला हार नारळ वगैरे घ्यायचा आहे. त्यासाठी आता मी या दादांकडून हार नारळ घेते.
ही 180 वाली आहे का?
तर इथे आपल्याला 50 रुपयाला, 80 रुपयाला असे भेटतात. तर हे बघा, यामध्ये पेढे वगैरेही तुम्हाला भेटतील प्रसादासाठी न्यायला. पेढे वेगळे नाही विकत घ्यावे लागणार. आणि मी फक्त नारळ आणि फुलं घेतलेली आहेत, त्यामध्ये बेलाचं पानही आहे. तर ती बेलाची पानं मी घरून पण आणलेली होती, तर मी तीच नेली मंदिरात. आणि चपले काढण्यासाठी इथे स्टँड आहे. चपला आपण कुठेही नका काढू, इथे स्टँडवरच काढा.
त्यानंतर हे बघा, आपण मंदिराच्या समोर आहोत आता. फायनली माझं मंदिराचं दर्शन झालेलं आहे. खूप दिवसांपासूनची इच्छा होती. आणि हे बघा, इथे जी समोर गर्दी दिसते आहे ती सर्व गर्दी भंडाऱ्यासाठी आहे. श्रावणात इथे भंडारा असतो दररोज एक महिना, श्रावण महिना जो आपला संपेपर्यंत इथे भंडारा असतो आणि शेवटच्या दिवसाला होमही जळतात. तर हे बघा, मंदिराच्या बाहेरच्या परिसरातही आपल्याला छोटे छोटे मंदिरं दिसतील. तर हा एक आहे, अजूनही आजूबाजूला भरपूर तुम्हाला असे मंदिरं दिसतील. आज श्रावणी सोमवार होता, पण तरीही एवढी काही गर्दी नव्हती. नाहीतर काही व्हिडिओजमध्ये मी आधी बघितलेलं आहे, मग पूर्ण त्या कमानीच्या बाहेरपर्यंत रांगा लागलेल्या असतात, एवढी गर्दी असते. पण आज गर्दी खूप कमी भेटली मला. खूप छान दर्शनही माझं खूप छान झालेलं. तर आता का हळूहळू रांग पुढे जाते. सर्व काही रांगेत व्यवस्थित, काही धक्काबुक्की काहीच नाही. तर हे बघा, हे मंदिराच्या बाहेरच्या साईडला आदियोगींचंही छोटीशी मूर्ती ठेवलेली होती. समोर एक छोटासा नंदी होता. तर अशा अनेक मंदिरं छोटे छोटे आपल्याला इथे बघायला भेटेल. गणपतीचं सुद्धा आहे. पूर्ण मंदिर या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेलं आहे. खूप खूप सुंदर वाटतंय. झेंडा मस्त फडकतोय. आज पावसाचं वातावरण आहे, वातावरण अगदी ढगाळ झालेलं आहे. हे बघा, इथे सर्व छान अगदी पद्धतशीर जेवायला बसलेले आहेत खुर्च्यांवर, काही धक्काबुक्की काही नाही. वाढपीही 2 ते 3 जागेंवर आहेत, म्हणजे घेतानाही काही धक्काबुक्की व्हायला नको. आणि आपल्याला हारांच्या पिशवीत ज्या अगरबत्त्या भेटलेल्या असतात त्या आपण बाहेर जो होम असतो त्यामध्ये टाकायच्या आहेत, त्या आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत, बाहेर त्या होमामध्येच जाळायच्या आहेत. आणि आपल्या अंबरनाथमधील मंदिरात 2 नंदी आहेत. तर हा बघा, हे मंदिराच्या गाभाऱ्यातलं आहे. तिथे व्हिडिओ काढू शकत नव्हते, त्यामुळे मला व्हिडिओ तिथे काढायला नाही भेटली. तर इथे श्रावणी सोमवार, मी शेवटच्या श्रावणी सोमवारी गेलेली, त्यामुळे तिथे होम जाळलेला आणि हे देखावाही खूप सुंदर केलेला होता. डेकोरेशनही अगदी अगदी छान केलेलं. तुम्ही बघू शकता आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण देखावा तिथला दाखवते, खूप सुंदर आहे. महाप्रसादामध्ये आपण बघू शकता 2 भाज्या आहेत, डाळ भात, पुरी, भजी, स्वीटमध्ये शिरा वगैरे सगळं काही अगदी उत्तम होतं जेवणामध्ये. तर माझं दर्शन करून झालेलं आहे. आता मी आपले जे बाहेर छोटे छोटे मंदिर आहेत तिथे पाया पडण्यासाठी आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मंदिराच्या बाहेरच्या साईडला एक छोटासा बोगदा आहे.
त्या बोगद्यामधून गाभाऱ्यातील पूर्ण आपल्याला सर्व काही दिसतं. खूप जण गर्दी असल्यावर या बोगद्यामधूनच दर्शन घेतात. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये मला एवढं दाखवता येत नाही, पण पूर्ण दिसतं. तुम्ही जर कधी आलात तर नक्की बघा, खूप सुंदर खूप सुंदर वाटतं. तर आता माझं दर्शन वगैरे सगळं काही व्यवस्थित अगदी छान करून झालेलं आहे. आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात. इथे बाहेरही शिवलिंग आहे गणपती मंदिराच्या बाजूलाच, तर आपण तिथेही दर्शन घेणार आहोत. तर आता इथून निघताना मी आपला जो समोरचा ब्रिज मी दाखवलेला त्या ब्रिजवरून आलेली आहे. सर्व काही व्यवस्थित झालं, अगदी उत्तम दर्शन झालं आणि इथलं वातावरणही खूप प्रसन्न आहे, खूप छान वाटतंय. आपणही नक्की भेट द्या आपल्या अंबरनाथमधील प्राचीनकालीन शिवमंदिराला आणि आपल्या महादेवांचं दर्शन घ्या. आता बाहेरूनच आपल्याला रिक्षा भेटतात, त्या रिक्षा आपल्याला 20 रुपयामध्येच अंबरनाथ स्टेशनला सोडतात. तर आता मी रिक्षामध्ये बसून निघालेली आहे स्टेशनला जायला. हर हर महादेव.